नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18. Pulwama येथे 14 फेब्रुवारी रोजी दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या बुलढाणा जिल्ह्याच्या मलकापूर येथील सैनिकांच्या परिवाराला संपूर्ण महाराष्ट्रभरातून सांत्वनपर भेटी सुरू असून प्रत्येक क्षेत्रातून आपापल्या परीने मदतीचा ओघ सुरू आहे. दिनांक 4 मार्च रोजी सांगली येथील वसंतदादा सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष मृत्युंजय शिंदे आणि औषध निर्माण मॅनक्लाइड कंपनीचे अधिकारी यांनी आमदार चैनसुख संचेती समवेत शहीद संजय राजपूत यांच्या घरी जाऊन कुटुंबियांचे सांत्वन करत मदतीचे धनादेश कुटुंबियांना सुपूर्द केले. वसंतदादा सहकारी साखर कारखाना सांगलीच्या सर्व कर्मचाऱ्यांनी आपल्या पगारातील एका दिवसाचे वेतन शहीद कुटुंबियांना मदत म्हणून जमा केले. हा जमा झालेला निधी बुलढाणा जिल्ह्याच्या दोन्ही राजपूत व राठोड शहीदांच्या कुटुंबियांना विभागून प्रत्येकी 3,05,000ची मदत मृत्युंजय शिंदे यांनी वसंतदादा सहकारी साखर कारखाना सांगलीमार्फत दिली. मदतीचा हा धनादेश त्यांनी राजपूत यांच्या आई व वीरपत्नी यांना दिला. तर मलकापूर येथील शहीद संजय राजपूत यांच्या परिवाराला मॅनक्लाइड कंपनीतर्फे 5 लाखाचा धनादेश देण्यात आला. मॅनक्लाइड कंपनीचे प्रबंधक संचालक गिरिधारी लाल बावरी यांनी भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत शहीद झालेल्या प्रत्येक सैनिकाच्या परिवाराला प्रत्येकी 5 लक्ष अर्थसहाय्य करण्याचे जाहीर केले होते. त्याचीच पूर्तता आज करण्यात आली. शहीद संजय सिंग राजपूत यांच्या पत्नी श्रीमती सुषमा राजपूत व मुले जय आणि शुभम यांना 5 लक्ष रुपयांचा धनादेश कंपनीतर्फे मिलिंद ठोंबरे आणि मंगेश कुलकर्णी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. देशाच्या सीमेवर आपल्या प्राणांची बाजी लावणाऱ्या जवानांप्रती आपलेही सामाजिक उत्तरदायित्व असतेच. जवानांच्या परिवाराची सर्वतोपरी काळजी घेणे हे प्रत्येक भारतीय नागरिकाचे कर्तव्य आहे व या कर्तव्य भावनेतूनच फुलना फुलाची पाकळी म्हणून कंपनीने हे अर्थसहाय्य केले आहे व यापुढेही कंपनी जवानांच्या परिवाराला संपूर्ण सहकार्य करेल असे प्रतिपादन मॅनक्लाइड कंपनीचे विपणन महाव्यवस्थापक श्री मंगेश कुलकर्णी व श्री मिलिंद ठोंबरे यांनी या प्रसंगी केले. यावेळी अर्थसहाय्य करीत सामाजिक कार्यात आपला सहभाग नोंदवून वसंतदादा सहकारी साखर कारखाना व मॅनक्लाइड कंपनीने आदर्श निर्माण केला असे प्रतिपादन नामदार चैनसुख संचेती यांनी केले. या कार्यक्रमाला आमदार चैनसुख संचेती, शहीद राजपूत यांच्या परिवारातील सदस्य, साखर कारखान्याचे मृत्युंजय शिंदे, कंपनीचे समस्त अधिकारी व वैद्यकीय प्रतिनिधी, भाजपाचे मोहन शर्मा, सुशील सोनी, डॉक्टर नितीन भुजबळ व नागरिक उपस्थित होते.
वसंतदादा सहकारी साखर कारखाना सांगली म्हणजे दत्त इंडिया कंपनी, या कंपनीचा मी व्हाईस प्रेसिडेंट मृत्युंजय शिंदे इथं आलेला आहे. आणि फार ही मोठी दुर्घटना घडलेली आहे की आमच्या कुटुंबातील एक जवान शहीद झालेला आहे आणि ही जागा कधीच भरून निघणार नाही. आज भारतातले आपले सर्व सैनिक देशाचं रक्षण करतायत, त्यामुळे तुम्ही आणि मी दादा निवांत घरी झोपत आहे. पण हे घडलेल्या घटनाला आणि ह्या भ्याड हल्ल्याला शब्दच नाही सर. आणि आज आम्ही कंपनीतर्फे इथं आलो आहे की माझ्या कंपनीतला जो पगार होतो एक दिवसाचा, ते जे ह्या महाराष्ट्रातील 2 जवान शहीद झालेले आहेत, राजपूत आणि राठोड, यांना मी प्रत्येकी 3,05,000 रुपये चा DD त्यांच्या कुटुंबियांना मी आज अर्पण केलेला आहे.
पुलवामा जम्मू काश्मीर येथे झालेल्या पाकिस्तानी अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्यामध्ये आपले संजय सिंह भीकमसिंह राजपूत आणि नितीन शिवाजीराव राठोड हे दोन जवान शहीद झाले आणि एकूण 40च्या वर जवान शहीद झाले. हे अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि त्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबियांना या ठिकाणी एक प्रकारे आपलं कर्तव्य म्हणून आपल्या हे मृत्युंजय शिंदे यांनी आपल्या कारखान्याचा वसंतदादा सहकारी साखर कारखाना सांगली याचा एक दिवसाचा कामगारांचा पगार या दोघांना देण्याचा निर्णय घेतला आणि आज त्याचा धनादेश या ठिकाणी वीर माता आणि वीर पत्नी या दोघांना सुपूर्द केलेला आहे आणि खास करून यांना अभिवादन करण्यासाठीच आज इथे उपस्थित झालेले आहेत. धन्यवाद.
नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news 18, व्यासपीठ जनसामान्यांचे. maharashtra news 18, व्यासपीठ जनसामान्यांचे.